सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आपण Savitribai Phule यांच्या जयंतीनिमित्त म्हणजेच बालिका दिनानिमित्त भाषणाचे व्हिडिओ बनवत आहोत. पहिल्या व्हिडिओला आपण खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहात. या चॅनलच्या माध्यमातून विविध प्रकारचे शैक्षणिक तसेच उपक्रमावर आधारित व्हिडिओ बनवले जातात. आपण चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. चला आपला व्हिडिओ सुरू करूयात. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील आदरणीय व्यक्ती तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व उपस्थित विद्यार्थी, आज 3 जानेवारी निमित्त बालिका दिन संपन्न होत आहे. या निमित्ताने मी माझे विचार मांडत आहे, ते आपण ऐकावे ही विनंती. स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच खरी कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच खरी कैवारी, तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी. 3 जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणून ज्यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो त्या म्हणजे Savitribai Phule. Savitribai Phule यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील होते. सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. महात्मा फुले व Savitribai Phule यांनी इसवी सन 1948मध्ये पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, तरी त्यांनी न डगमगता मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. अशा माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा.